तालुक्याची फार मोठी हानी आहे. जुन्नर तालुक्याचं एक अत्यंत तडफदार धडाडीचं नेतृत्व म्हणून आम्ही बेनके साहेबांकडे लहानपणापासून पाहतोय. माझं त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे कौटुंबिक संबंध होते आणि जुन्नर तालुक्याचे भाग्य विधाते हीच आमच्या मनात ही त्यांची कायमची ओळख आहे आणि ती यापुढेही कायम राहील. किल्ले शिवनेरीच्या विकासासंदर्भात बेनके साहेबांनी दिलेलं योगदान हे सर्वश्रुत आहे. हा तालुका पाणीदार करण्याच्या दृष्टीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या अत्यंत विश्वासातल्या आणि त्यांच्या साथीनं प्रत्येक वेळी तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व आहे. आणि इतकंच नाही तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातील हे नेतृत्व धडाडीनं तालुक्याच्या विकासासाठी अहोरात्र झटतं. ही त्यांची स्मृती संपूर्ण तालुक्याच्या काळजावर कायमची कोरली गेलेली आहे. आणि खरोखर तालुक्यातल्या प्रत्येक घरात हा बेनके साहेबांचा जनसंपर्क असेल, कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहणं असेल, या सगळ्या गोष्टी या प्रत्येकाच्या स्मरणात आहे. त्यामुळे तालुक्याचं, महाराष्ट्राचं हे मोठं नुकसान बेनके साहेबांच्या जाण्याने झालंय. बेनके परिवाराच्या दुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिरूर लोकसभा मतदारसंघ याच्या वतीने मी बेनके साहेबांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याचबरोबर बेनके परिवाराच्या दुःखात आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहोत. तालुक्यातलं नेतृत्व हे झालेलं आहे, बेनके कुटुंबावर हा एक आघात झालेला आहे आणि यावेळी जेव्हा असा प्रसंग येतो त्यावेळी राजकारण आणि इतर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून कुटुंबासोबत उभं राहणं हे मला वाटतं माणुसकीच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे यावर राजकीय भाष्य करणार नाही. हे तालुक्याचं फार मोठं नुकसान आहे. आमच्या तालुक्याचं नेतृत्व हरपलेलं आहे आणि संपूर्ण तालुका आज खरं तर शोकमग्न अवस्थेत आहे. त्यामुळे अशा गोष्टीवर भाष्य करणं उचित ठरणार नाही.